श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 26 ऑगस्ट 2024 वार सोमवार म्हणजेच उद्या गोकुळाष्टमी आहे आणि त्याचबरोबर श्रावण सोमवार देखील आलेला आहे. अत्यंत शुभ आणि असा दुर्लभ योग असा जुळून आलेला आहे. तर या दिवशी पूजा करण्याचा शुभ मुहूर्त त्याचबरोबर महत्त्व जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे उद्या आहे कृष्ण जन्माष्टमी. जन्माष्टमीचा सण हा देशभरात 26 ऑगस्ट म्हणजेच अर्थात उद्या श्रावण सोमवार देखील आहे आणि या दिवशी हा साजरा केला जाणार आहे. यंदा जन्माष्टमीला अत्यंत शुभ योग तयार झालेला असून बघा जन्माष्टमी हा जयंती योगाचा शुभ संयोग ही आहे. त्यामुळे यंदाची जन्माष्टमी ही खास असून या शुभ मुहूर्तात भक्तांनी भगवान श्रीकृष्णांची पूजा केल्यास त्यांची खास अशी कृपादृष्टी ही त्यांच्यावर होणार आहे आणि कृपा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. जन्माष्टमीच्या दिवशी पूजा करण्याचा शुभ मुहूर्त आणि योग आपण जाणून घेणार आहोत. जन्माष्टमी म्हटलं तर बघा सर्वांच्याच डोळ्यासमोर आपल्या सर्वांना दहीहंडीची देखील तेवढीच उत्सुकता असते. तर श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला साजरी केली जाते. देशभर आनंद आणि उत्साहाचं वातावरण असतं. त्या जन्माष्टमीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या आठव्या अवताराचा भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म झाला होता. दरवर्षी जन्माष्टमीचा सण उत्साहात साजरा केला जातो आणि यावेळी जन्माष्टमीला अत्यंत शुभ योग जुळून आलेला आहे. जसे योग भगवान श्रीकृष्ण यांच्या जन्माच्या वेळेस तयार झाले होते, अगदी तसेच योग यावर्षी देखील आलेले आहेत. 26 ऑगस्ट सोमवारी कृष्ण जन्माष्टमी साजरी होते आणि यावर्षी तयार झालेल्या या शुभयोगात जर तुम्ही व्रत केलं तर तुमची ज्या काही मनोकामना आहेत त्या नक्कीच पूर्ण होणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला खूप असं यश आणि सुख समाधान देखील मिळणार आहे. असा शुभ योग देखील जुळून आलेला आहे. जन्माष्टमीला अत्यंत शुभ योग तयार झालेला आहे. जन्माष्टमी आणि अष्टमी तिथी एका दिवशीच आलेली आहे. त्यामुळे भगवान श्रीकृष्णांच्या उपासनेचे सर्वांना भरभरून आशीर्वाद मिळणार आहे.
26 तारखेला सोमवारच्या दिवशी अष्टमी तिथी सकाळी 3:40 सुरू होईल आणि 26 तारखेला रात्री 2:20 समाप्त होणार आहे. जन्माष्टमीच्या दिवशी रोहिणी नक्षत्र दुपारी 3:55 सुरू होईल आणि 27 तारखेला मध्यरात्री 3:38 ते समाप्त होणार आहे. या दिवशी चंद्रमा हा वृषभ राशीत असेल, जसा तो भगवान श्रीकृष्णांच्या जन्माच्या वेळी होता. त्या रात्री अष्टमी तिथी मध्यकालीन असून त्याच दिवशी जन्माष्टमी सण हा साजरा केला जातो. या दिवशी रोहिणी नक्षत्र आणि चंद्रमा वृषभ राशीत असणं अत्यंत फलदायी मानलं जातं. जन्माष्टमीला सोमवार किंवा बुधवार असणं म्हणजेच दुर्लभ संयोग निर्माण झालेला आहे. बुधवार आणि सोमवारच्या दिवशी जन्माष्टमी आल्यास जयंती योगाचा शुभ संयोग तयार होतो, ज्याला जयंती योग असं म्हटलं जातं. प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांचा जन्म बुधवारच्या दिवशी झाला होता. त्यानंतर 6 दिवसांनी म्हणजेच सोमवारच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांचे बारसे अर्थात नामकरण विधी जो आहे तो झाला होता. त्यामुळे जन्माष्टमीचा दिवस सोमवार किंवा बुधवार असा येणं अत्यंत शुभ मानलं जातं. जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही कोणत्याही वेळी पूजा करू शकता, पण या दिवशी पूजा करण्यासाठी 3 अत्यंत शुभ मुहूर्त आहेत. त्यावेळी पूजा केली तर ती जास्त फलदायी ठरली जाते. तर सकाळी 5:56 पासून 7:37 पर्यंतची वेळ जी आहे ती पूजेसाठी उत्तम आहे. त्यानंतर संध्याकाळच्या वेळी लाभ बघा 3:36 पासून ते 6:49 पर्यंत शुभ मुहूर्त असणार आहे आणि रात्री 12:01 पासून ते 12:45 पर्यंत निश्चित बघा काळाचा वेळ हा सर्वात उत्तम असेल, जो जन्माष्टमीच्या पूजनासाठी अत्यंत शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे या शुभ मुहूर्तावर तुम्ही देखील तुमची गोकुळाष्टमी नक्कीच साजरी करा. बघा, हिंदू धर्मियांच्या देवघरात श्रीकृष्ण बाळकृष्ण हा असतोच असतो, याची नक्कीच विधिवत पूजा करा आणि गोकुळाष्टमी साजरी देखील करा. अत्यंत शुभ असा हा दिवस आहे. तुमची जे काही इच्छा आहे, मनोकामना आहे, ते नक्कीच भगवान श्रीकृष्ण ती पूर्ण करणार आहेत. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.